नमस्कार, Rp kitchen आपलं स्वागत आहे. तर आज सकाळच्या घाई गडबडीत एकदम चवदार आणि टेस्टी अशी पत्ताकोबीची भाजी बनवणार आहे. तर वरचं जे पत्ताकोबीचं जे वरचं पान आहे ते बाजूला काढून टाकायचे, कारण ते कसले बी हात लावलेले असतात आणि वरील धूळ किंवा घाण पण बसलेली असते बाजारामध्ये, त्यामुळे मी वरचे पानं फेकून देते काढून. आणि अशा पद्धतीने एकदम बारीक असे कट करून घ्यायचे. आणि याला नंतर धुवून घ्यायचे. आता कांद्याचा वापर न करता मी patta gobi ची भाजी बनवणार आहे किंवा डाळ पण वापरणार नाही याच्यात. आणखीन थोडीशी कट करून घेतलेली आहे, पूर्ण लागणार नाही, अर्धाच भाग घेतलेला आहे मी. थोडंसं मीठ टाकून किंवा असंच पाण्यानं धुवून घ्यायचे आणि अजिबात पाण्याचा वापर न करता एकदम चवदार अशी भाजी बनवायची. आता हे स्वच्छ धुवून घ्यायचे.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
आता गॅसवर कढई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी आणि तेलाच्या कॅटलीमधली जी पळी असते छोटीशी, त्या पळीनं मी एक ते दीड पळी तेल टाकणार आहे. आता जिरे मोहरी टाकायचे. आता इथे जिरे मोहरी तडतडली, लगेच लसूण अद्रक आणि खोबऱ्याची पेस्ट टाकायची. आता ही तळत आल्यावर याच्यामध्ये जी patta gobi धुतलेली आहे ती टाकायची. सुरुवातीला तेलामध्ये छान असं परतून घ्यायचे. आता इथं छान असं परतून झालेली आहे, बघू शकता. आता थोडंसं मीठ टाकायचं आहे, मिठामुळं आणखीन ह्या भाजीला पाणी सुटतं आणि पाण्याचा वापर नाही करायची गरज. तर या पद्धतीनं भाजी बनवल्यास थोडी पण राहिली नाही कढईमध्ये. आता इथं अर्धा चमचा मी इथं लाल तिखट टाकले, जास्त तिखट आहे ती टाकलेलं आहे. आता इथं घरगुती काळं तिखट टाकायचे थोडंसं.
आता बेडगी मिरची पावडर टाकायचे थोडंसं अर्धा चमचा धने जिरे पावडर आणि गरम मसाला पण टाकायचे. आता हे छान असं हलवून घ्यायचे. आता इथे शेंगदाण्याचं कूट टाकायचं एक चमचा मोठा. आता इथे भाजी एकदम छान असे तयार झालेली आहे. आता गॅस बंद करायचा. तर बघू शकता एकदम चवदार आणि टेस्टी बिना पाण्याची भाजी छान झालेली आहे. थोडीशी वरून कोथिंबीर टाकायची आणि ते तयार झालेली आहे भाजी. तर एका मोठ्या भांड्यामध्ये काढून ठेवायची. तर बघू शकता एकदम छान अशी भाजी झालेली आहे. ज्यांना आवडत नाही ती पण आवडीने खातील. या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.